आज वीस जुलै रोजी मी रोहनसोबत पृथ्वीराज झोपलेला आहे, तो क्लासला आला नाही आणि सध्या कोणत्या अवस्थेत आहे ते पाहायला म्हणून त्याच्या निवासस्थानी आलो आहे.
पृथ्वीराज, पृथ्वीराज, पृथ्वीराज. सर.
पृथ्वीराजची झोप झाली नाही, कंटाळा करायला आहे, इथेच थांबायला आहे. आणि असं हे जवळपास दहाव्या वेळेस व्हायला, बरोबर आहे झळके, बरोबर आहे का? दहा बारा वेळेस झालंय. आई वडिलांनी नांदेडला शिकायला ठेवले आणि मुलं कंटाळा करत आहेत. आरंभची जबाबदारी.